ओम श्री अक्कलकोट स्वामी समर्थ स्तोत्र. श्री गणेशाय नमः. ओम नमो श्री गजवदना गणराया गौरी नंदना, विघ्नेशा भव भयहरणा, नमन माझे साष्टांगी. नंतर नमली श्री सरस्वती, जगन्माता भगवती, ब्रह्मकुमारी वीणावती, विद्यादात्री विश्वाची. नमन तैसे गुरुवर्या, सुखनिधाना सद्गुरुराय, स्मरुनी त्या पवित्र पाया, चित्तशुद्धी जाहली. थोर ऋषी मुनी संतजन, बुद्धगण आणि सज्जन, करुणी तयासी नमन, ग्रंथरचना आरंभिली. श्री अक्कलकोट स्वामी राया, स्मरुनी तुमच्या पवित्र पाया, स्तोत्र महात्म्य तुमचे गावया, प्रारंभ आता करतो मी. नाव गाव खुद्द स्वामींचे किंवा त्यांच्या मातापित्यांचे कोणालाच ठाऊक नाही साचे, अंदाज मात्र अनेक. त्यांच्या जन्मसंबंधाने आख्यायिका लिहिली एकाने, तीच सत्य मानुनी प्रत्येकाने समाधान मानावे. म्हणे उत्तर भारती एका स्थानी घनदाट कर्दळीच्या वनी स्वामी प्रगटले वारुळातुनी लाकूड तोड्याच्या निमित्ताने. कुऱ्हाडीचा घाव बसुनी त्याचा राहिला कायमचा वाना. आगळी ती अवतार खूण प्रत्यक्ष पाहिली सर्वांनी. एका भक्ताने केला प्रश्न, स्वामी तुमची जात कोण? तेव्हा दिले उत्तर छान स्वमुखेच समर्थानी. मी यजुवेदी ब्राह्मण, माझे नाव नृसिंहभान, कश्यप गोत्र राशी मीन, ऐसे स्वामी म्हणाले. खरे खोटे देव जाणे, बरी नाही खोलात शिरणे. ईश्वरवरी करणीची कारणे, आपण काय शोधावे. Dattatreya तुम्ही निराकार निर्गुण, नरदेह तरी केला धारण. सकळ भूप्रदेश केला पावन, आपुले चरण स्पर्शाने. नंतर स्वामी निघाले तिथून, तीर्थयात्रेसी केले प्रयाण. Dattatreya चे प्रत्येक ठिकाण प्रत्यक्ष फिरुनी पाहिले. दत्त वास्तव्य जेथे निरंतर, तो थोर पर्वत गिरनार. तेथेच गेले अगोदर, नंतर फिरले इतरत्र. यात्रेचे प्रवास संपले, तेव्हा मंगळवेढ्यासी आले. तेथे थोडे दिवस राहिले दामाजीच्या गावात. काही काळ तिथे गेला, पुण्यवंतांना प्रभाव कळला. जनसमुदाय भजनी लागला साक्षात्कारी यतीच्या. पुढे अक्कलकोट हे वास्तव्याचे झाले ठिकाण अखेरपर्यंत. तिथेच राहून अनंत लीला दाखविल्या स्वामींनी.
तेजपुंज शरीर गोमटे, सरळ नासिका कान मोठे, अजानुबाहू कौपीन छोटे, दिगंबर असती अनेकदा. स्वामी समर्थ अक्कलकोटचे, चौथे अवतार Dattatreya चे. तीन अवतार यापूर्वीचे, गुरुचरित्री वर्णिले. पहिले Dattatreya दुसरे श्रीपाद वल्लभ, नरसिंह सरस्वती हे तिसरे नाव शुभ. गाणगापूर दर्शन देव दुर्लभ, जागृत दत्त स्थान ते. तेथे होऊनी साक्षात्कार, पहावयासी येती चौथा अवतार. अक्कलकोट पुण्यभूमी थोर, जेथे प्रत्यक्ष दत्त वसे. अक्कलकोटी नित्य राहुनी, अगाध गूढ लीला करोनी, भक्तांसी साक्षात्कार देऊनी, गुप्त झाले अनेकदा. नास्तिक होते कोणी त्यांना, चमत्कार दाखविले नाना. शेवटी करावया क्षमायाचना, लागले स्वामी चरणांसी. स्वामी समर्थ सर्व साक्षी उदार, साक्षात दत्ताचे अवतार. कधी सौम्य कधी उग्रतर, स्वरूप दाविले दासांना. ज्यांनी त्यांची सेवा केली, त्यांची कुळे पावन झाली. जन्मोजन्मची पापे जळली, पुण्यराशी मिळाला. सत्पुरुषाची करणी अगाध, वाणी गूढ निर्विवाद. झाल्याविण कृपाप्रसाद, अर्थ त्याचा समजेना. स्वामींचे बोलणे थोडे, जणू काय कठीण कोडे. अर्थ काढावे तितुके थोडे, त्यात भविष्य असे भरलेले. जाणणारे तेच जाणिती, घेती त्यांच्या संकेताची प्रचिती. ज्याचा तोच उमजे चित्ती, इतरा अर्थबोध होईना. कोणा कोणाला पादुका दिधल्या, कोणाला वाहिल्या लाखोल्या, कोणाच्या मस्तकी मारिला, पायातल्या वाहा नाही. ज्याच्या त्याच्या भाग्याप्रमाणे स्वामींनी दिले भरपूर देणे. कोणा पुत्र कोणा सोने नाणे, कोणा जीवन दानही दिले त्यांनी. अनेकांच्या व्याधी दूर केल्या, अनेकांना चमत्कार दाखविले, अनेकांना शिक्षा घोर केल्या त्यांनी अनेकदा. सर्व साक्षी अंतर्ज्ञानी, पूर्ण ब्रह्म ब्रह्मज्ञानी. म्हणूनच हव्या त्या ठिकाणी दर्शन दिधले भक्तांना. न सांगता सर्व जाणिले, त्यांचे ज्याला योग्य उत्तर दिले. लोण्याहुनी मृदु हृदय द्रवले, दुःखी कष्टी जीवासाठी. दयेचा अथांग सागर, भक्तांसाठी परम उदार. अनेकांचा केला उद्धार, सदुपदेश दीक्षा देऊनी. स्वामी राया Dattatreya, तुमच्या कृपेची असावी छाया. हीच प्रार्थना तुमच्या पाया, मागणे नाही आणखी. मजवरी होता कृपादृष्टी, दत्तमय भासेल सर्व सृष्टी. सुखसंपत्तीची होईल वृष्टी, सकल सिद्धी लाभती. ऐसी श्रद्धा माझे मनी, उपजली आहे आता म्हणून.
मिठी घातली तव चरणी, धाव पाव समर्था तू. तुमची करावी कैसी सेवा, हे मज ठाऊक नाही तेवा. ओळखोनी माझ्या भोळ्या भावा, वरदहस्त ठेवा मस्तकी. संसार तापे पोळलो भारी, दूर करा ही दुःखे सारी. तुमच्या विना माझा कैवारी, अन्य कोणी दिसेना. तुमचे पाय माझी काशी, पंढरपूर सर्व तीर्थे तशी. आहेत तुमच्या चरणांपाशी, मग यात्रेस जाऊ कशाला. अक्कलकोटचे समर्थ स्वामी, रंगून आता ज्यांचे नामी. ब्रह्मा विष्णू शिवधामी, सर्व भक्ती पोचते. स्वामी समर्थांची मूर्ती आठवावी, त्यांचे पायी दृढ श्रद्धा ठेवावी आणि आपुली भावना असावी मनोभावे ऐसे की, पाठीशी आहेत अक्कलकोट स्वामी, उगाच कशास भ्यावे मी. काहीच पडणार नाही कमी समर्थांच्या दासासी. भाग्यवान ते जे लागले भजनी, वादविवाद केले पंडितांनी. मग एकमुखाने सर्वांनी मान्य केली थोर योग्यता. श्री स्वामी समर्थ. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा, गुरुर् साक्षात परब्रह्मा, तस्मै श्री गुरुवे नमः. श्री अक्कलकोट निवासी पूर्ण दत्तावतार श्री स्वामी समर्थ महाराज की जय. चला, भेटू पुन्हा आपण अशाच एका माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये, मंत्र स्तोत्र अशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय. चॅनलवर नवीन असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे आपल्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि वेळेत तुम्ही व्हिडिओ ऐकू शकाल आणि बघू शकाल. Thank you. Gurudev Datta. Avadhoot चिंतन श्री गुरुदेव दत्त. बाय बाय, भेटू पुन्हा.